श्री Swami Samarth. Swamini चॅनलच्या सर्व कुटुंबियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला आनंदाची व भरभराटीची जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे नरक चतुर्दशी, दिवाळीचं पहिलं अभ्यंगस्नान. ही दिवाळी आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आमच्यासोबत यावेळेस विराट आहे. विराटची ही खरी अर्थाने पहिलीच दिवाळी म्हणावी लागेल, कारण लास्ट दिवाळीला तो फक्त दीड महिन्याचा होता. अभ्यंगस्नान पहाटे लवकर उठून केलेली आंघोळ. खरं तर अभ्यंगस्नानाचे खूप फायदे आपल्या आयुर्वेदात आहेत, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात आपली जागरणं एवढी होतात की सकाळी उठायला होत नाही. आज विराट पहाटे नाही पण बऱ्यापैकी लवकरच उठला. त्याची तेल लावून मॉलिश केली आणि त्याला उठणं लावलं आणि आंघोळ करायला घेतलं. नरक चतुर्दशीला आंघोळी अगोदर एक फळ पायाने चिरडलं जातं. आमच्याकडे त्या फळाला चिराडू म्हणतात. चिराडू फोडणे म्हणजे नरकासुराचा केलेला वध याची आठवण व्हावी, वाईटावर चांगुलपणाचा विजय होतोच याचा सतत विश्वास असावा, यासाठी पूर्वजांनी ही प्रथा सुरू केली असावी असं मला वाटतं. लहानपण लहानपण परत येत नाही. विराटसोबत त्याचं बालपण आम्ही सुद्धा खूप एन्जॉय करतोय. त्याची प्रत्येक मुमेंट कॅप्चर करावीशी वाटते, पण कॅमेरा घेईपर्यंत तो क्षण निघून गेलेला असतो. घरात लहान मूल असणं ही गोष्टच वेगळी आहे. साध्या घराचं सुद्धा कधी गोकुळ होऊन जातं कळतच नाही. त्याची ती मस्ती, त्याचं ते घरभर बागडणं यातच मन रमून जातं. आता फक्त विराट थोडे थोडे शब्द बोलतोय, म्हणजे आई दे, आई घे आणि बा बा बा. त्याचे ते बोबडे बोल, या बोलण्यात किती तो गोडवा. अंघोळ झाली. विराटला तयार करत असताना मला माझे बालपणीचे दिवस आठवले. आम्ही सुद्धा भल्या पहाटे चारला उठून पाटावर बसायचो. आई तेल आणि उटणं लावून द्यायची. चुलीवरचं कडक पाणी आणि त्यावेळीची ती थंडी, ही गोष्टच वेगळी होती. आंघोळ झाली की नवीन कपडे घालून आई ओवाळणी करायची, उदंड आयुष्याची प्रार्थना करायची. ते सर्व झालं की फटाके फोडायला सर्व अंगणात जमायचो. आज ती दिवाळी आणि ओवाळणी करणारी आई दोन्ही आठवत होतं. लक्ष्मीपूजेला सुद्धा माझी आरती आई करत असे. मुलगी घरची लक्ष्मी असते ना. मुलगी होणं इतकी भाग्यवान नसले तरी काही हरकत नाही. स्वामींनी मला नारायण दिलाय, जो माझ्या घरच्या लक्ष्मीला घेऊन येईल. गमतीचा भाग सोडला तर पारंपरिक रीतींना केवढा तो अर्थ होता. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कृतीत काही ना काही अर्थ दडलेलाच होता. आता सणांना तेवढं महत्त्व राहिलेलं नाहीये. कुठेतरी आपण चुकतोय. तेव्हा पैसे नव्हते पण माणुसकी सणांना उत्साह होता. आता पैसा खूप आहे, पण सण किंवा आनंद साजरा करायला वेळ मात्र नाहीये. तेव्हा थोड्या फटाक्यांमध्ये सुद्धा खूप मज्जा होती. आताचे तीन हजाराचे फटाके सुद्धा तो आनंद देत नाहीत. काहीतरी कमी राहतंयच. आपल्या मुलांना म्हणजेच पुढच्या पिढीला या मौजेच्या वस्तू कमी दिल्या तरी चालतील, पण त्यांना सणाचे महत्त्व आपण आवर्जून सांगूया. एक आई बाबा म्हणून आपल्याला यासाठी पुढाकार घ्यायला हवा. विराटच्या निमित्ताने आम्ही आमची हौस पूर्ण करून घेतोय. त्याचा बड्डेसुद्धा आम्ही खूप छान थाटात सेलिब्रेट केला. काही लोकांनी विशेष कमेंटसुद्धा केल्या, पण माझं आणि राहुलचं अगोदरच ठरलेलं, बड्डे सेलिब्रेट करायचाच. त्यालाही कळलंही नसावं की त्याचा आज बड्डे आणि तोही एवढ्या जोरात होतोय. त्याचा तो जन्मदिवस होताच, पण एक आई बाबा म्हणून आमचाही तो जन्मदिवस म्हणावा लागेल, नाही का? विराटला औक्षण केलं. जगातील सर्व सुख त्याला मिळू दे ही प्रार्थना मनोमन केली. आम्ही पहिल्यांदा काजू कतली टेस्ट केली आहे. त्याला तसंही गोड फारच आवडतं. त्यानंतर आम्ही फटाक्यांचा आनंद घेतला, पण थोड्याच वेळात आमचा आनंद मावळला सुद्धा. काही फटाके फुटलेच नाहीत. फसवलं आम्हाला. जाऊ देत. तर मंडळी, माझी बडबड चालूच राहील. व्हिडिओ आवडती घेतीये. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.